नमस्कार. jilha parishad मार्फत 75% अनुदानावर plastic tadpatriसाठी दिले जाते. तर त्यासाठी जे काही अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, जे काही नवीन अर्ज करण्याची पद्धत कशा प्रकारे असणार आहे, तुम्ही अर्ज कशा प्रकारे मोबाईल, लॅपटॉप, कॉम्प्युटरवरून करू शकता, याचा संपूर्ण आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण स्टेप बाय स्टेप ऑनलाईन अर्ज प्रक्रियेची स्टेप बाय स्टेप प्रोसेस आपण या व्हिडिओ माध्यमातून पाहणार आहोत. तर चला तर जास्त वेळ न घालवता jilha parishad मार्फत जे काही 75% अनुदानावर दिले जाणारे plastic tadpatriसाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा. परंतु चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर आपण संपूर्ण व्हिडिओला सुरुवात करू. ऑनलाईन जी प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे ती पाहूया. इथे जिल्हा परिषदच्या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक इंटरफेस दिसेल. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिली जाईल, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही अगदी सहजरित्या रिडायरेक्ट होऊ शकता. त्याच्यानंतर अशा प्रकारे पेज दिसल्यानंतर तुम्हाला इथे वरती उजव्या साईडला अर्जदार हा ऑप्शन असेल. अर्जदारच्या नंतर तुम्हाला नवीन अर्ज आणि अर्जदार लॉग इन अशा प्रकारे दोन ऑप्शन असतील. त्यामधील अर्जदार लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता आपण सध्या ठाणे जिल्हा परिषदच्या वेबसाईटवर आलेलो आहोत. तर इथे ठाणे जिल्हा परिषदचा जो काही वेब पोर्टल आहे तो पाहूया. तर इथे अर्जदार लॉग इन मध्ये मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड अशा प्रकारचे दोन ऑप्शन देण्यात आलेले आहेत. तर मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड ज्यांनी या अगोदर नोंदणी केलेली असेल त्यांच्याकडे उपलब्ध असेल, ज्यांनी केलेले नसेल त्यांनी काय करायचे, इथे पिवळ्या बॉक्समध्ये नवीन लाभार्थी नोंदणी यावर क्लिक करायचे. जर लाभार्थी नोंदणी कशा प्रकारे करायचं ती माहिती नसेल तर याचाही व्हिडिओ आपण बनवलाय, तर व्हिडिओच्या आय बटनमध्ये तुम्हाला लिंक दिली जाईल, त्यावर क्लिक करून तुम्ही लाभार्थी नोंदणी कशा प्रकारे करायची हे पाहू शकता. त्याच्यानंतर तुम्ही लाभार्थी नोंदणी करून झाल्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकून घ्यायचे आणि लॉग इन वर क्लिक करायचे. लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट पेज ओपन होईल. नेक्स्ट पेज ओपन झाल्यानंतर समाज कल्याण विभाग आणि कृषी विभाग अशा प्रकारचे दोन विभाग दिसतील. तर इथे जे काही 75% अनुदान शेतकऱ्यांसाठी जे काही ताडपत्रीसाठी अनुदान दिलं जातं तर त्यावर क्लिक करायचे. तर इथे उजव्या साईडला तुम्ही पाहू शकता की अंतिम मुदत तर 31/7/2025, तर यामध्ये मुदत वाढी देण्यात आलेली आहे. 31/7/2025 पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. तर इथे 75% अनुदान शेतकऱ्यांना साहित्य पुरवणे यावर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट पेज आहे तो नेक्स्ट पेज ओपन होईल. नेक्स्ट पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे थोडा पेज स्क्रोल करायचे, जे तुम्ही नोंदणीसाठी माहिती भरलेली असेल ती माहिती सर्वप्रथम तुम्हाला अगोदर येते. त्याच्यानंतर पेज स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला 9 नंबरचा ऑप्शन येतो. 9 नंबरचा ऑप्शन आल्यानंतर इथे तुम्हाला 9 नंबरच्या ऑप्शनमध्ये पाहायचे मागणी असलेल्या अवजाराचे नाव. तर ही सर्व महत्त्वाची माहिती भरायची आणि महत्त्वाचे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे. तर मागणी असलेल्या अवजाराचे नाव, तर इथे मागणी असलेल्या अवजाराचे नाव निवडा. तर या निवडामध्ये तुम्हाला plastic tadpatriसाठी 6x6 असा ऑप्शन असणार आहे, तो ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तो ऑप्शन सिलेक्ट करून झाल्यानंतर तुम्हाला 10 नंबरचा ऑप्शन आहे लाभार्थीचे धारण क्षेत्र. लाभार्थीचे धारण क्षेत्र म्हणजे तुमचे जे काही शेतीचे क्षेत्र असणार आहे, जमीनचं क्षेत्र असणार आहे, 1 गुंठा अर्धा गुंठा, ते तुम्हाला इथे टाकायचे. त्याच्यानंतर 11 नंबरचा ऑप्शन आहे लाभार्थीकडील सिंचन सुविधा, विहीर, कॅनॉल, पाझर तलाव, नदी इत्यादी. तर तुमच्यावर जी काही सिंचन सुविधा असणार आहे तर सिंचन सुविधा निवडा या ऑप्शनमध्ये तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर 12 नंबरचा ऑप्शन असणार आहे लाभार्थीकडे असणारे सिंचन साहित्य, विद्युत पंप संच, इंजिन. तर यामध्ये दोन्हीपैकी तुमच्याकडे जे असणार आहे ते इथे सिंचन साहित्य निवडामध्ये तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर लाभार्थीकडे असणारी जनावरे संख्या, तुमच्यावर जर जनावरे संख्या असणार असतील म्हणजे तुमच्यावर जनावरे असतील तर इथे जनावरांची संख्या टाकायची, 1 2 3 असतील ते. त्यानंतर जर तुमच्यावर जनावरे नसतील तर तुम्हाला 0 असं टाकायचंय. त्यानंतर 14 नंबरचा ऑप्शन आहे लाभार्थीकडे विद्युत कनेक्शन आहे नाही. तर इथे तुमच्यावर विद्युत कनेक्शन असेल तर हायवर क्लिक करायचे, नसेल तर नाहीवर क्लिक करायचे. जर हायवर क्लिक केल्यास तुम्हाला इथे असल्यास म्हणून ऑप्शन आहे, त्यामध्ये विद्युत कनेक्शन निवडा. तर विद्युत कनेक्शन निवडामध्ये तुम्हाला सिंगल फेज आहे, 3 फेज आहे असा ऑप्शन येतो. तर दोन्हीपैकी एक ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकता. तुमच्यावर जो असेल तर हायवर सिलेक्ट केला तर, नाहीवर केला तर नाहीच ठेवायचं तुम्हाला. त्याच्यानंतर इथे आपलं आवश्यक कागदपत्रे, कागदपत्रांची साईज 2 MB पेक्षा जास्त नसावी. तुम्ही जे काही कागदपत्रे अपलोड करणार त्यांची जी काही साईज आहे ती साईज 2 MB पेक्षा जास्त नसावी. म्हणजे शक्यतो तुम्ही फोटो फॉर्मॅटमध्ये जे काही डॉक्युमेंट्स अपलोड करणार ते अपलोड करावे. तर हे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत. तर इथे 15 नंबरच्या ऑप्शनमध्ये शेतीचा आठव उतारा अपलोड करा. आठव उतारा मागील 3 महिन्यातील असावा. तर तुम्ही जो काही शेतीचा आठव उतारा अपलोड करणार आहे तो मागील 3 महिन्यातीलच असला पाहिजे, तो अपलोड करायचे. त्याच्यानंतर 16 नंबरचा ऑप्शनमध्ये खरेदी करवायचे यंत्र, अवजारे परीक्षण केल्याचा पुरावा अपलोड करा. तुम्ही जे काही वस्तू, जे काही ताडपत्री घेणार आहे तर त्या ताडपत्रीचा तुम्हाला सर्वप्रथम एस्टिमेट घ्यायचे, कोटेशन घ्यायचे आणि तो इथे तुम्हाला 16 नंबरच्या ऑप्शनमध्ये अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर इथे 17 नंबरचा ऑप्शन आहे छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र अपलोड करा. तर लाल बॉक्समध्ये तुम्हाला इथे लाल अक्षरात छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र डाउनलोड करा.
तर यावर तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि तुमच्या जवळचं सायबर कॅफे असेल किंवा झेरॉक्स सेंटर असेल तिथून तुम्हाला प्रिंट काढून घ्यायचे. त्याच्यामध्ये असलेली माहिती भरायची आहे तुम्हाला. ती माहिती भरून घेतल्यानंतर तुम्हाला यामध्ये फोटो काढून किंवा स्कॅन करून अपलोड करायचे 17 नंबरच्या ऑप्शनमध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला 18 नंबरचा ऑप्शन आहे, 7/12 उतारा अपलोड करा. तुमचा जो काही जमिनीचा 7/12 उतारा असेल तो 18 नंबरच्या ऑप्शनमध्ये अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर 19 नंबरचा ऑप्शन आहे, लाईट बिल अपलोड करा. जर तुम्ही हायवर क्लिक केला असेल तर लाईट बिल तुमच्याकडे असेलच, तर तो लाईट बिल तुम्हाला 19 नंबरच्या ऑप्शनमध्ये अपलोड करायचा आहे, नसेल तर सोडून द्यायचे. त्याच्यानंतर तुम्हाला पेज स्क्रोल करायचे आणि स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे एक चौकटीमध्ये बॉक्स दिसत असेल, त्या बॉक्सवर क्लिक करायचे आहे. तर बॉक्सवर क्लिक केल्यानंतर तुमचं पेज आहे तो टिक होईल. टिक झाल्यानंतर तुम्हाला तुमचं इथे नाव बिव काय असेल ते संपूर्ण येईल. ते आल्यानंतर तुम्हाला इथे खाली रिसेट, अर्ज पाठवा, प्रिंट व्ह्यू असे ऑप्शन दिसेल. त्यामध्ये अर्ज पाठवा यावर क्लिक करायचे. अर्ज पाठवावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो काही वरती पॉपअप येईल, तुमचा अर्ज आहे तो जतन करण्यात आलेला आहे. तर तो पॉपअप आल्यानंतर त्याच्या खाली ओके असेल तर ओकेवर क्लिक करायचे. ओकेवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला प्रिंट व्ह्यूवर क्लिक करायचे. प्रिंट व्ह्यूवर क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही फोटो, तुम्ही जी काही माहिती भरलेली आहे, तुमचा जो काही अर्ज भरलेला आहे त्या अर्ज सेव्ह होईल आणि तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी येईल. तर तो डाउनलोड करून ठेवायचे, सेव्ह करून ठेवायचे. तर सेव्ह करून झाल्यानंतर तुम्हाला इथे याच वेबसाईटवर डाव्या साईडला तुम्ही अर्ज भरलाय तर त्याचा स्टेटस चेक करण्यासाठी तुमचा अर्ज स्टेटस चेक करण्यासाठी पेंडिंग आहे, अप्रूव्ह आहे, काय आहे तर चेक करण्यासाठी तुम्हाला डाव्या साईडला ऑप्शन असतो अर्जाचा स्टेटस पहा, यावर जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर अशा प्रकारे जे काही 75% अनुदानावर ताडपत्रीसाठी कशा प्रकारे अर्ज करू शकता याचा महत्त्वपूर्ण असा अपडेट तुम्ही पाहिला असेल. तर अशाच प्रकारचे जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स पाहण्यासाठी व इतर शासकीय योजनांचे अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स असतील ते नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर mandali, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.